नमस्कार मित्र, ए आर कॉम्बिनेशन आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आलो होतो आपण गौतम ऋषी या ठिकाणी. आपण पाठीमागं जर बघितला तर या ठिकाणी बंधारा आहे.
हा दाजी, हा आलो एक पाच मिनिटात निघलोय गौतम ऋषी.
एक नंबर निसर्गरम्य ठिकाण आहे.
बरं बरं आलो मी, येताना पाणी
हो, या ठिकाणी बघू शकता जलपूजन समारंभ, बंधाऱ्याचं उद्घाटन अजित पवार यांच्या साव पवार साहेबासोबत
जलपूजन महाश्री अजित पवार मंत्री जलपथ कृषी
पवार साहेबाच्या हाताने झालेलं आहे. राजेश टोपे साहेब पण होते.
प्रमुख पाहुणे बबनराव लोणीकर, जीवनराव मोरे,
पाठीमागं बंधारा. हे आमचे शाळेचे सर्वे सर्वा
प्रकाश सोळंके आमचे आमदार,
तुषारराव सोळंके. गौतम ऋषी मंदिर आहे या ठिकाणी बघू शकता. मस्तपैकी छान असं नियोजन.
आमचा हा बंधारा
वडाच पिंपळाचं झाड आहे, बंधारा.
दीड पी एम सीचा बंधारा आमचा,
हो, दीड पी एम सी मध्ये त्यांची कॅपॅसिटी आहे वाटतं बहुतेक. सोळंके सर सांगतायत आपल्याला.
सव्वा पी एम सव्वा पी एम सी.
एक नंबर मस्त नियोजनबद्ध या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे. आणि बघा, बघू शकता घाट घाट एकदम मस्त बांधलेला आहे.
छान व्ह्यू आहे सर.
इकडे साईडला बघितलं तर आपण तर मित्र पलीकडच्या साईडला जर बघितलं तर पलीकडे जालना जिल्हा आहे आणि अलीकडच्या साईडला जो आहे बीड जिल्हा.
गोदावरी बीड जिल्हा
म्हणजे हे जो ठिकाण आहे म्हणजे दोन्ही जिल्ह्याचं बाँड्री म्हणता येईल.
जिल्ह्याच्या बाउंड्री
या पद्धतीने खूप छान असं निसर्गरम्य वातावरण.
आमची पावन नदी गोदावरी माता,
हो, आणि या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी बंधाऱ्याचा लुक,
पाण्याचा विसर्ग चालू आहे.
पाण्याचा विसर्ग, पाणी सोडलंय वरून. खूप छान असं निसर्गरम्य नजारा. आता नेमकेच गट्टू बसून घेतलेत या ठिकाणी, म्हणजे चालायला वगैरे त्रास होणार नाही. सावकाश सावकाश.
विठ्ठल सर पडे आहे,
सोळंके सर आता पडता पडता वाचले. बघू शकता आपण पायऱ्या पायऱ्या चढायला दम लागतोय.
लहानाल्या पायऱ्या केल्या सर, आधी लई मोठ्या होते.
हा का, बरं बरं. या ठिकाणी वाघ आलेला आहे.
काय वाघ आहे दाखवा येऊ सर आता वरून.
हो बघा अशा पद्धतीने कसा दिसतो व्ह्यूज, एक नंबर.
ते झोका खेळायला
या ठिकाणी झोका पण आहे, मंदिर, बसण्यासाठी इकडे व्यवस्था. अशा पद्धतीने आलो होतो कसं गणपती विसर्जनाला. गणपती विसर्जन केलं. आता आता
जेवण करायला कक्ष
चाललो होतो आम्ही.
जेवण करण्याची सोय,
या ठिकाणी जेवणासाठी मंडप वगैरे, म्हणजे या ठिकाणी खूप छान असं वातावरण, तीर्थक्षेत्र, भक्त निवास या ठिकाणी आहे.
क्षेत्र, निवास,
श्री क्षेत्र गौतम ऋषी भक्त निवास या ठिकाणी काही कार्यक्रम वगैरे असेल, किचन रूमची व्यवस्था. हा जो रस्ता इकडं मंदिरातला जातो आणि इथून सगळा रस्ता साखळीला जातो मधल्या मध्ये. हा जल प्रकल्प माजलगाव, या ठिकाणी माजलगावला पाणी पुरवठा होतो.
भरपूर झालं माझं गाव
हा माजलगावच्या डॅमला पाणी.
एमर्जन्सी नेटवर्क नाही वगैरे.
हा या ठिकाणी बघू शकता मित्र, खूप छान असा व्ह्यू. कापूस आहे, कापूस चांगले फुलं वगैरे लागले. मित्रांनो, आता जो आपण बघितला बंधारा, तो जो बंधारा डायरेक्ट आपण डॅम आहे, त्या ठिकाणी पाणी जातं असं म्हणणं आहे सोळंके साहेबांचं. त्या ठिकाणी छान असे सागाची झाडं बघू शकता. सोयाबीन इकडच्या साईडला
कापसाचं उत्पन्न जास्त आहे सर.
कापसाला यावर्षी उत्पन्न जास्त होईल का? चांगली गोष्ट आहे. शेतकरी शेतकरी एवढा चोवीस तास रात्रंदिवस त्याच्या त्याला दम नसतो. चार पैसे खात्यात काहीच अडचण नाही. ठिकाण आबुजवाडी, अहिल्यानगर, सॉरी अहिल्यानगर ठिकाण
जोडीसमोर
आबुजवाडी जो आहे पुढचा स्टॉप आहे. आता गणपती महाप्रसादाचा विषय सुरू आहे या ठिकाणी. आज गणपती विसर्जनाचा शेवटचा दिवस आहे. ज्याच्या त्याच्या परीनं विसर्जनाची तयारी सुरू आहे.
आखाडे आहे शेतकऱ्यांचे आखाडे,
शेतकऱ्याचे घर या ठिकाणी आखाडे आमच्या भाषेत म्हटलं जातं ग्रामीण भागात. तुमच्या इकडे काय म्हणतात तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुमच्या भाषेत फार्म हाऊस.
एकदम जबरदस्त आहे.
या ठिकाणी गाई चरतायत.
सातोळा सबस्टेशन.
सादोळा सबस्टेशन या ठिकाणी एस शार्दूल पेट्रोल पंप समोर आहे. लोकेशन दाखवलंय बाणाचं या ठिकाणी बघू शकता. हे जे आहे मधून पण सादोळा माजलगाव हायवेला लागता येतं, परंतु आम्ही आलो होतो तिकडे साईडनं आबुजवाडीवरून, तर आबुजवाडी मार्गे जातोय आम्ही. शेतकऱ्याच्या फवारण्या सुरू आहेत. बघा कापूस कसा दिसतो वरून या ठिकाणी, साहित्य सामग्री वगैरे.
बंधारा.
हो. तर मित्र आपण ज्या ठिकाणी आता आलो होतो गणपती विसर्जन करतो, हा तो बंधारा दिसतो बघितलं इकडच्या साईडला सोयाबीन.
शेततळ आहे सर.
शेततळ बनवलंय मित्र.
शेती पाणी.
हा, शेतीसाठी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली, शेततळ बनवलेलं आहे. आतरून ऊस बघा या ठिकाणी आमचं जे क्षेत्र आहे हे जे आहे माजलगाव तालुका पट्टा असल्यामुळे सदन आहे. आणि बघा ऊस पण खूप छान पद्धतीने आलेला आहे, एक नंबर आलेला ऊस. आणि
या
ही आहे आबुजवाडी, तालुका माजलगाव. तो आबुजवाडीला पण मंदिर छान असं मंदिर आहे.
गावातली छोटी शाळा.
हा, ही जिल्हा परिषदची शाळा या ठिकाणी बघा, घर मस्त बांधकाम वगैरे झालेलं आहे. आणि खूप छान असं बांधकाम गणपती विसर्जन
आमच्या गावाकडे म्हणते, आमच्या भाषेत.
हा जो रस्ता आता हायवेला लागू थोड्याच वेळात. इकडे बघू शकता ऊस चांगला असा ऊसाची जोपासना केली. सोयाबीन सोयाबीन आणि इकडं बघू शकता या ठिकाणी हा हायवेला हा जो हायवे डायरेक्ट माजलगावला जातो आणि इकडच्या साईडला जातो माजलगाव साईड जातो. या ठिकाणी मंदिर आहे. आणि
धन्यवाद.
धन्यवाद.